सहज नांगर हाकतो, त्या नांगर एका दोरीत चालवणारे या ठिकाणी प्राध्यापक यशवंतरावजी गोसावी सर, मी यांना विनंती करतो की आमच्या या सभेला शेतकऱ्यांना तुम्ही संबोधित करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्या सरांसाठी.
बसा बसा. कार्यक्रमनी तारीख आणि टाइम जवळ पाया. मी विचार कर राहीन, तू म्हणता खामखेडावालासनं सात वाजता कार्यक्रम घेता, पण नंतर समजणं या हुशार शेत असले माहीत शे थोडाफार टाइम होणार शे. पण खामखेड्यामध्ये कार्यक्रम बघितल्यानंतर मी विचार करत होतो की लोक जमतील का, लोक आले पाहिजेत. एवढा मोठा जननायक आपल्या गावामध्ये येतोय, त्या ताकदीनं माणसं इथं जमली पाहिजेत. पण आज नाही, शेकडो वर्षापूर्वी गालिबने सांगून ठेवलंय की हक की लढाई में न्योते नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा है वो खुद ब खुद आ जाता है. आणि एवढ्या संख्येनं तुम्ही आलात ना, खऱ्या अर्थानं अभिमान आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत, ज्या राजानं या शेतकऱ्यांकरता स्वराज्य उभं केलं ते छत्रपती शिवाजी महाराज. या मातीतल्या शेतकऱ्यानं जगावं म्हणून शेतकऱ्याचं आसूड नावाचं पुस्तक लिहित ज्या युगपुरुषानं शेतकरी सुखी करून दाखवला ते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. आरक्षणाच्या माध्यमातून या मातीतल्या सामान्य शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या पोरांना ज्यांनी न्याय दिला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणी जातीच्या धर्माच्या तराजूमध्ये तोलत असेल, पण बाबासाहेबांनी आयुष्यामध्ये त्यांचा पहिला मोर्चा जर कुठला काढला असेल तर तो मुंबईच्या विधिमंडळावर शेतकऱ्यांकरता काढला होता. आणि म्हणून शेतकऱ्यांचे नेते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, नरवीर बिरसा मुंडा यांच्यासह तमाम महापुरुषांना, युगपुरुषांना आणि महामातांना प्रथमतः या ठिकाणी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं तुमच्या आमच्या सगळ्यामध्ये स्थानापन्न असणारे सन्माननीय बच्चूभाऊ कडू, प्रहारचे जिल्हाध्यक्ष जशी वाणी आहे तशी करणी आहे. आणि मी तर विचार करायनो आज आज ना गोंधळच वेगळा आहे. गणेश भाऊ म्हणजे बच्चू भाऊंसोबत सकाळपासून आज सगळे गणेशच आहेत. म्हणजे नाशिक जिल्ह्यात सुरुवात केली गणेश निंबाळकर, मला वाटतं सचान सडाण्यामध्ये गेले गणेश काकुळते, बरोबर आहे, खामखेड्यामध्ये आले गणेश शेवाळे. आता आम्ही त्या बैलगाडीवर बसलो, त्या बैलगाडीच्या त्या चालवणाऱ्याला विचारलं, भाऊ तुझं नाव काय शे? तो म्हणे मी बी गणेशच शे. म्हणतो सगळा गणेशच शे. सन्माननीय गणेश भाऊ निंबाळकर या ठिकाणी स्थानापन्न असणारे या गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच वैभवजी पवार, आदरणीय कुबेर बापू जाधव, सन्मान्य कृष्णाभाऊ जाधव, सन्माननीय उमेशजी आहेर, सगळेच सगळे तोलामोलाचे सगळे माणसं आहेत, सगळेच माझ्या भावांनो आणि माझ्या भगिनींनो. खरं तर बोलायचा विचार वेगळा होता, पण पलीकडे गणेश भाऊ ज्यावेळी मी थांबलो, भाऊंच्या डोक्याला फेटा बांधत होते आणि बच्चू भाऊंच्या डोक्याला फेटा बांधला जात असताना मी त्यांच्या डोक्याकडे बघत नव्हतो, मी बच्चू भाऊंच्या पायाकडे बघत असतो. जर कॅमेरे असतील तर बच्चू भाऊंच्या फक्त पायाकडे एकदा कॅमेरे फिरवा, या माणसाचे दोनही पाय सुजलेले आहेत आणि ते तुम्हाला कदाचित सांगणार नाहीत, पण मी विचार करतोय की ज्यांना ज्यांना तुम्ही आम्ही आम्ही निवडून दिलं, ज्यांना आम्ही सत्तेत बसवलं, ज्यांना या राज्याचा मुख्यमंत्री केलं, पालकमंत्री केलं, राज्यमंत्री केलं, कृषी मंत्री केलं, त्यांच्यापैकी एकही हरामखोर तुमच्या आमच्या बांधावर यायला तयार नाही. पण कुठल्याही पदावर नसताना, कुठल्याही सत्तेच्या ठिकाणावर नसताना, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, उत्तर maharashtra असेल, पश्चिम maharashtra असेल, घर नाही, दार नाही, कुटुंब नाही, हा माणूस रोज पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रभर फिरतोय. आणि म्हणून आम्हाला वाटतं बच्चू भाऊ हा आमचा माणूस आहे, बच्चू भाऊ हा शेतकऱ्यांचा माणूस आहे. अभिमान या गोष्टीचा आम्हाला आहे. बच्चू भाऊ, महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल काय लागला असेल लोकांना माहिती आहे. निकाल का लागला, कसा लागला याच्यात आता मी जाणार नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण परिस्थिती अशी आहे, जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये उभे असायचात ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सत्याऐंशी एका बाजूला आणि एकटे बच्चूभाऊ एका बाजूला, इथल्या शेतकऱ्यांना वाटायचं हा माणूस आमचा आहे, हा आमच्याकरता बोलणार आहे. कारण आज परिस्थिती अशी आहे, अजित पवार गटाचे एक्केचाळीस आमदार आहेत, शिंदे गटाचे सत्तावन्न आमदार आहेत, भाजप भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीसचं बहुमत आहे, पण दोनशे तीस पैकी एकही मायकालाल जन्माला आला नाही की जो म्हणतो की आपण शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाचं काय झालं यावर एकही जण बोलत नाही. बोलावं लागेल तुम्हा आम्हाला. मी भाऊ काल वाशिममध्ये होतो, आदरणीय गणेशजी शेवाळे असतील किंवा गणेशभाऊ निंबाळकर असतील, यांनी सांगितलं की बच्चूभाऊ आपल्या मातीत येत आहेत. भाऊ वाशिममध्ये आमच्या शिवनिश्चल ट्रस्टच्या माध्यमातून पूरग्रस्त अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचं वितरण चालू आहे. पण मी ते सोडून काल रात्री इथं आलो, कारण एवढा मोठा माणूस जर आमच्या मदतीत येणार असेल तर आम्ही इथंपर्यंत आलो पाहिजे. पण खंडोभाऊ वाशीमधून जेव्हा निघालो तेव्हा वाशीमधून भाऊंचे मित्र आहेत सुभाष बोरकर रिसोडचे आहेत, त्यांचा फोन आला, रिठदमध्ये बावीस वर्षाच्या शेतकऱ्याच्या पोरानं आत्महत्या केली. तिथून पुढे आलो, नांदेडमधून आमचे संतोष गव्हाणे नावाचे मित्र आहेत, त्यांचा मेसेज बघितला, नांदेड जिल्ह्यातल्या कोंढामध्ये आठ सत्तावीस एक अठ्ठावीस वर्ष वयाच्या शेतकऱ्याच्या तरुण पोरानं आत्महत्या केली. पहाटे पाच वाजता पोरानं आत्महत्या केली आणि दुपारी अकरा वाजता या पोराचा अंत्यसंस्कार झाला. अंत्यसंस्कार झाल्यावर सायंकाळी पाच वाजता या पोराच्या बापाला अटॅक आला आणि बापाचा मृत्यू झाला. एकाच दिवशी घरामधून दोन अंत्ययात्रा निघाल्या. दोन. हे पाप कोणाचं हे विचारावं लागेल ना तुम्हा आम्हाला. अरे तरुण तरुण पोरं आत्महत्या करतायत maharashtraमध्ये, का झालं असं? चिंतन करावं लागेल. माझ्या भावांनो बहिणींनो, जगायला ताकद लागत नाही, जगायला हिंमत लागत नाही, मरायला हिंमत लागते. मरायला, मरणं सोपं नाहीये, मरण सोपं नसतं. नव्वद वर्षाच्या एखाद्या म्हाताऱ्याला विचारा, बाबा आता संपलं, थांबायचं का? म्हणतो नाही, अजून नातवंड बघायची आहेत, पंतू बघायची आहेत. अरे चोवीस आणि पंचवीस वर्ष वयाची शेतकऱ्यांची तरणी बांड पोरं ज्यावेळी गळ्यामध्ये फास अडकवायला लागलीत ना, तेव्हा बोलायचं कोणी या पोरांकरता? म्हणजे बावीस बावीस तेवीस तेवीस वर्षाची शेतकऱ्यांची पोरं गळ्यामध्ये फास घेऊन गळफास घेतायत आणि मुख्यमंत्र्याला झोपायला एकवीस लाखाचा बेड आणला जातोय. मग हे राज्य शेतकऱ्यांचं आहे का राज्यकर्त्यांचं? हा सवाल कोणी विचारायचा यांना? या प्रश्नांवर बोलायचं कोणी? कुबेर बापू या ठिकाणी आहेत. बापू, तुम्ही आम्हाला शरद जोशींचं बोर्ड दाखवलं, आम्हाला शरद जोशी बघायला मिळाले नाहीत, ऐकायला मिळाले नाहीत, आम्ही पुस्तकं वाचलीत त्यांची. हा भाग युगात्मा शरद जोशींवर प्रेम करणारा भाग आहे आणि या भागानं शरद जोशी साहेबांना ताकद दिली. पण आज शरद जोशी साहेब जी मांडणी करायची ना गणेश भाऊ, तीच मांडणी आज झाली आहे. काय, हा भारत नावाचा एक देश नाहीये, या देशामध्ये दोन देश तयार झालेत. इंडिया नावाचा वेगळा देश आहे, भारत नावाचा वेगळा देश आहे. इंडिया आयफोन सेव्हन्टीन घेण्याकरता रात्रभर रांगेमध्ये उभा आहे आणि भारतातला शेतकरी अतिवृष्टीमुळे सगळं वाहून गेलं म्हणून बिस्किट पुडा कोणतरी आणून देईल म्हणून रांगेमध्ये उभा आहे. इंडियातला माणूस हा गरब्यामध्ये तासन तास नाचतोय, तर त्या भारतामधला शेतकरी जो आहे हा चिखलात लोळतोय आणि उद्या उगवून काय येईल याचा विचार हा माणूस करतोय. इंडियातल्या लोकांनी आता घर बसवलेत ना, अमेझॉन वरून चौपन्न रुपये किलोनं माती मागवली भाऊ, चौपन्न रुपये किलोनं. तुम्हाला माहितीये का, अमेझॉनवर चौपन्न रुपये किलोनं माती मागवली, माती घर बसवाय करता पुन्हा मुंबई नाशिकच्या लोकांनी. अरे आमची सगळी माती आणि शेती ही पाण्यामध्ये वाहून गेली आहे, आमच्याकरता बोलायला कोणी तयार नाही. आमच्याकरता बोलणारा माणूस एकच आहे आणि त्या माणसाचं नाव आहे बच्चू कडू, आणि म्हणून आम्ही इथंपर्यंत आलोय.
कारण राज्याची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला आपल्या पोराला कपडे घेता येत नाही दिवाळीच्या तोंडावर, म्हणून शेतकरी आत्महत्या करतोय. आणि प्रताप सरनाईक नावाचा राज्यातला मंत्री आपल्या जन्माला आलेल्या नातवाला करोडो रुपयाची टेस्लाची कार घेऊन देतोय. हे कोणाच्या पैशावर आहे हे विचारायचं कुणी? हे प्रश्न उपस्थित करायचे कुणी? आज सगळे नागपूरच्या मांजरासमोर खाली म्याव करायला लागलेत, कोणी बोलायला तयार नाही. तुम्हा आम्हाला बोलावं लागेल. आपण शेतकऱ्याची लेकरं आहेत. आम्ही त्या वाशिमला जाताना परवा परभणीमध्ये गेलो होतो. भाऊ तुम्ही जाऊन आलात. परभणीमध्ये माळसोन्ना नावाचा तालुका आहे, त्या माळसोन्यामध्ये सचिन जाधव नावाचा शेतकरी आहे. आणि या सचिन जाधव आणि त्याची बायको जिचं नाव आहे ज्योत्स्ना जाधव, या सचिन जाधव आणि ज्योत्स्ना जाधव या दोघंही शेतकरी दाम्पत्यानं मागच्या दोन महिन्यापूर्वी आत्महत्या केली. आणि ज्यावेळी या ज्योत्स्ना सचिन जाधव यांचं पोस्टमार्टम केलं त्यावेळी समजलं की ज्योत्स्ना सचिन जाधव यांच्या पोटामध्ये तीन महिन्याचं बाळ होतं. ही आत्महत्या नाहीये, ही इथल्या व्यवस्थेनं घडवून आणलेली हत्या आहे. ही पोरं हे विचारायचं कोणी? अहो ते पंढरपूरमध्ये मगरवाडी म्हणून गाव आहे, तुमचं जे खामखेडा आहे ना, या खामखेडा एवढं गाव, त्या मगरवाडीमधल्या सुरज जाधव नावाचा शेतकऱ्याचा पोरगा आहे. या पोरानं एम एस सी बीच्या आणि इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांचा वैतागून यानं विष प्राशन केलं. आणि विष प्राशन करायच्या आधी खिशामध्ये चिठ्ठी लिहून ठेवली आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं की चिठ्ठी बापाला नाही लिहिली, आईला नाही लिहिली, सरकारला नाही लिहिली, आणि चिठ्ठी परमेश्वराला लिहिली. आणि चिठ्ठीमध्ये लिहिलं की हे परमेश्वरा, मला पुढचा जन्म जर कुत्र्या मांजराचा जरी दिला तरी चालेल, पण मला शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घालू नको. इतकी वाईट परिस्थिती ही महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांची आहे. या शेतकऱ्यांवर बोलायचं कुणी? अरे पूर्वी आम्ही ऐकायचो जगायला दर्जा होता, आता मरायलाही दर्जा राहिलाय. म्हणजे विमानाच्या अपघातात मेलं एक कोटी, रेल्वे अपघातात मेलं पन्नास लाख, इंद्रायणीच्या पुलावरून पडून मेलं दहा लाख, शेतीत मेलं एक रुपया मिळत नाही. का झालं असं? कशामुळे झालं असं? अरे तुम्ही आम्ही तर दुर्दैवीच आहेत. म्हणजे भाऊ, हा नाशिक जिल्हा, आम्ही या नाशिकच्या कसमाल्याच्या मातीतली माणसं, आम्ही इतके शोषिक लोक आहेत, आम्ही एवढे सहनशील आहेत की आमच्या लोकांना गणेश भाऊ अजून वाटतं अच्छे दिन आएंगे, मोदीजी अच्छे दिन लाएंगे. अरे कांद्याचं अख्खं वाटोळं झालं ना माझ्या भावांनो बहिणींनो. आता देवरे नावाचे व्यापारी भाऊंना भेटायला आले होते, काही का वेळ झाला म्हणून ते थांबले असतील कदाचित बाहेर. ते सांगत होते की बांगलादेश निर्यात धोरण अख्खं उद्ध्वस्त आपलं. काय झालं? बांगलादेश हा भारताचा तेहतीस टक्के कांदा एकटा बांगलादेश घेत होता. आज काय आहे, एक वर्ष झालं बांगलादेशनं भारताकडून काय घेतलं माहितीये? कांद्याचं रोप घेतलं, रोप, आणि बांगलादेशानं कांदा पिकवायला सुरुवात केली. चार लाखो टन मेट्रिक टन कांदा हा बांगलादेशमध्ये जात होता, तो कांदा बांगलादेशात गेलाच नाही. बांगलादेशानं स्वतः कांदा पिकवायला सुरुवात केली आहे. भारताच्या कांद्याला बाजार भाव राहिला नाही, बाजारपेठ राहिली नाही. निर्यात धोरण कोणामुळे चुकलं? प्रश्न विचारावे लागतील.
या संदर्भात बोलावं लागतील. म्हटले कांदा पाकिस्तानला पाठवायचा नाही का? देशद्रोह आहे. आम्ही म्हटलो खरं आहे. टोमॅटो पाकिस्तानला नेपाळला पाठवायचा नाही का? देशद्रोह आहे. म्हणजे कांदा पाकिस्तानला पाठवायचा नाही, टोमॅटो पाकिस्तानला पाठवायचा नाही, मग हरामखोरांनो क्रिकेटची टीम पाकिस्तानला पाठवायला लाज वाटत नाही का तुम्हाला? यांच्यावर कोणी बोलायचं? आणि आम्ही या विषयावर पंतप्रधानांची सभा होती पिंपळगावला, आणि पंतप्रधानांच्या सभेच्या वेळी मी फक्त एवढंच सांगितलं, काय आतापर्यंत जे जे पंतप्रधान नाशिक जिल्ह्यामध्ये आले आणि नाशिक करता काहीतरी आणलं असेल, म्हणजे यशवंतराव चव्हाण उपपंतप्रधान होते, ते नाशिकमधून उभे राहिले आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं नाशिकला एच एल आणणार आहे, त्यांनी नाशिकला एच एल दिलं. आम्ही एवढंच म्हटलो, आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत ना, तुम्ही आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकरता काय आणताय एवढं सांगा. मला अटक झाली, बच्चू गणेश भाऊंना स्थानबद्ध केलं, कृष्णाभाऊ माझ्यासोबत स्थानबद्ध, सगळेच कार्यकर्ते यांनी पकडून जेलमध्ये टाकलं. अरे किती घाबरतोय राजा, किती घाबरतायत तुम्ही. आणि मी मगाशी सांगत होतो, आमचा जिल्हा तर इतका दुर्दैवी आहे भाऊ, एक वर्ष झालं सरकार बसून, एक वर्ष या जिल्ह्याला पालकमंत्रीच नाही आहे, पालकमंत्रीच नाही. मी परवा एका आमदाराला विचारलं, अरे राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना पालकमंत्री बसले, नाशिक जिल्ह्याला पालकमंत्री का बरं नाही? ते म्हटले दोन हजार सत्तावीस ला आपल्याकडं कुंभमेळा आहे म्हटले. म्हटलं बरं, मग मग अजितदादा गटाचे मंत्री म्हणतात की आम्हाला संतांची सेवा करायची आहे, आणि बीजेपीचे म्हणतात आम्हाला सेवा करायची आहे, शिंदे गटवाले म्हणतात नाही सेवा करायचा अधिकार आमचा आहे, कुंभमेळ्याची सेवा कोण करणार, म्हणून वाद चालू आहेत, म्हणून पालकमंत्री दिला जात नाही. मी म्हटलो हरामखोरांनो, आम्हाला माहिती आहे तुम्हाला सेवा नाही करायची, कुंभमेळ्याच्या आराखड्यामध्ये जे चौदा हजार कोटी मंजूर झालेत ना त्याचा मेवा खायचा आहे, तेवढ्या करता नाटकं चालू आहेत, तेवढ्या करता नाटकं या जिल्ह्यामध्ये चालू आहेत. पण दोष त्यांचा नाही, मी दोष तुम्हाला आम्हाला पण देतो, कारण गाव बुडालं चर्चा होत नाही, जनावरं वाहून गेली चर्चा होत नाही, माणसं मेली चर्चा होत नाही, शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याच्या बायकोनं आत्महत्या केली, पोरगा तडफडून मेलं तरी बातमी होत नाही. फक्त धर्म बुडाला, धर्म धोक्यात आला एवढं म्हटलं तर रस्त्यावर पाय ठेवायला जागा उरत नाही. माझा तुम्हाला प्रश्न आहे, शेतकरी हिंदू नाहीये का? तुम्ही आम्ही हिंदू नाहीत? मग हे कोणतं सरकार आहे? महत्वाच्या मुद्द्यांवर बोलायचं नाही, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जातीपातीमध्ये वाद लावायचे, धर्माधर्मामध्ये वाद लावायचे. भाऊ, मी भाऊंना एक माहीत असावं म्हणून सांगतो, आदरणीय बच्चू भाऊ, आपण ज्या गावात आलायत ना, हे गाव ही खामखेडा नगरीची आहे, ही इतकी भाग्यवान नगरी आहे की या नगरीमध्ये राष्ट्रसंत गाडगेबाबांचे पाय या खामखेड्याच्या मातीला लागलेत, या मातीमध्ये गाडगेबाबांचं कीर्तन झालंय. ही त्या विचारावर चालणारी, त्या विचारावर जगणारी माणसं आहेत. पण आज या हा शेतकरी उद्ध्वस्त आहे आणि हा शेतकरी विचार करतोय की आमच्या पाठीशी बच्चूभाऊंसारखा नेता उभा राहिला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, अडचणीमध्ये असलेला शेतकरी हा बाहेर आला पाहिजे. आणि तेवढ्या करता पण परिस्थिती वेगळी आहे.
एसबीआयनं नोटिसा पाठवायला सुरुवात केली आहे गणेश भाऊ. एसबीआयच्या नोटिसा यायला सुरुवात झाल्या. मी परवा सांगितलं एका मुलाखतीमध्ये मुलाखतीमध्ये की एसबीआयनं अतिवृष्टीग्रस्त अडचणीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना नुकसान नोटिसा पाठवायला सुरुवात केली आहे, कर्ज भरा म्हणून. माझा सवाल त्यांना एवढा आहे, अरे तो विजय मल्ल्या लंडनला पळून गेला, त्याच्याकडे पैसा मागायला जायची तुमच्यामध्ये हिंमत नाही. त्या अनिल अंबानीनं बारा हजार कोटीचं कर्ज बुडवलं, त्याला नोटीस द्यायच्या द्यायला जायची तुमच्या गांडीत जोर नाही आणि सामान्य शेतकऱ्यांच्या पोरांना नोटिसा तुम्ही पाठवता, लाज वाटले पाहिजेत. अधिकारी बांधावर आला, शेतावर आला तर पहिले रुमणं काढलं पाहिजे, हे ठो एवढे ठोकले पाहिजेत ना, परत शाखेत जायच्या लायकीचे ठेवू नका, तोपर्यंत ही सुधारणार नाही व्यवस्था. आणि मी तुम्हाला सांगतो, म्हणजे अधिकारी वगैरे आज परिस्थिती इतकी भयानक आहे की आम्ही जाताना परवा पैठणला गेलो होतो. पैठणमध्ये त्या कायगाव नावाचं गाव आहे, संजय कोहकडे नावाचा शेतकरी आहे. संजय कोहकडे शेतामध्ये पाणी येतंय, अधिकाऱ्यांना भेटायला गेलाय की फक्त पंचनामा करा. अधिकाऱ्यांना सांगितलं तीनशे दोन ची केस लावतो, सरकारी तीनशे पाच ची केस लावतो, सरकारी कामामध्ये व्यत्यय आणला म्हणून गुन्हा दाखल करतो. रागामध्ये तो शेतकरी घाबरला, घरी आला, शेतामध्ये गेला, शेतामध्ये विहिरीमध्ये उडी मारून जीव दिला शेतकऱ्यानं. संजय कोहकडे, पैठण तालुका, छत्रपती संभाजीनगर मधला प्रसंग आहे. कुठल्या अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवायचं, कुठल्या अधिकाऱ्यांना बोलायचं? तुम्ही फक्त एवढं सांगा, खामखेड्यामध्ये एखाद्यानं गांजा लावलाय, एस पी येतील, पी आय येतील, तहसीलदार येतील, कलेक्टर येतील, अख्खं मंत्री, सगळं प्रशासकीय मंडळ खामखेड्यामध्ये येऊन राहील का कोणी गांजा लावलाय, कोणी गांजा लावलाय. अरे हरामखोरांनो, अख्खी शेती वाहून गेली, साधा कोतवाल सुद्धा यायला तयार नाहीये. याच्यावर तुम्हा आम्हाला बोलावं लागेल. आणि म्हणून सांगतो, मगाशी मी तुम्हाला म्हटलो ना, आमचा देवाभाऊंना प्रश्न आहे. देवाभाऊ, कुंभमेळ्याला चौदा हजार कोटी देतात, दोन हजार सत्तावीस मध्ये कुंभमेळा होणार आहे. आत्तापासून सत्तावीस हजार कोटीचा आराखडा तुम्ही मंजूर करून ठेवलाय. कुंभमेळ्याला सत्तावीस हजार कोटी शेतकऱ्यांना नको आहे, त्या शक्तीपीठ महामार्गाला ऐंशी हजार कोटी आणि अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्याला फक्त दोन हजार कोटी. अहो त्यापेक्षा जास्त बजेट तर तुम्ही देवाभाऊ नावानं लावलेल्या बॅनरचं असू शकतं. आज नवीनच ऐकायला मिळालं, शेतकऱ्याचा जो ऊस जातोय त्या ऊसाच्या टनामागे पंधरा रुपये कापून घ्यायचे आणि ते पंधरा रुपये शेतकऱ्यांना, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना द्यायचे, असा निर्णय सरकारने घेतला. म्हणजे आमचेच पैसे कापून जर तुम्ही आम्हाला देणार असाल तर सरकार नावाची यंत्रणा काय झक मारायला बसली आहे का मुंबईमध्ये? हाही प्रश्न तुम्हाला आणि आम्हाला विचारावा लागेल. अरे इंग्रजांच्या इतके नालायक नव्हते, हे इंग्रजांपेक्षा नालायक निघालेत. आता एक करा, तुम्हाला आम्हाला भाऊंना ऐकायचं आहे, शेवटचे दोन मिनिटं घेतो, काही करू नका, एकच करा. वर्षानुवर्ष नुकसान चालू आहे, बरोबर आहे, वर्षानुवर्ष तुम्ही आम्ही भोगतोय, वर्षानुवर्ष अडचणी आमच्या वाट्याला आहेतच. अजून एक वर्ष अडचण आली ना असं समजा, पुढचं एक वर्ष पण तुमचं आणि आमचं अडचणीमध्येच आहे, अडचणीतच जाईल असं समजून घ्या. आता फक्त पुढचं एक वर्ष माझी तर शेतकऱ्यांना विनंती आहे, काहीच करू नका. पुढचं एक वर्ष फक्त तुम्हाला आणि तम-, तुमच्या कुटुंबाला जेवढं लागेल ना तेवढंच पिकवा, बाजारात विकायला नेऊच नका, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. समजू द्या यांना, तुम्ही गुगल आणा, ए आय आणा, काय टेक्नॉलॉजी आणायची आणा, भाकरी डाउनलोड करता येत नाही, भाजी गुगलवर भेटत नाही, त्याकरता शेतातच राबावं लागतं. तुम्ही आम्ही वर्षभर फक्त एवढं वागलोत ना तर तुम्हाला सांगतो, हे करोडोंचे शेअर्स घेऊन आपल्या दारात येतील आणि सांगतील हे शेअर्स घ्या, फक्त तांब्यावर दूध द्या, हे बॉन्ड घ्या आणि आम्हाला भाजी द्या. ती वेळ आणायची असेल ना तर प्रश्न फक्त एवढाच आहे की तुम्ही आम्ही बोलायला पाहिजे. मला बच्चू भाऊंचा राग पण येतो कधी कधी, प्रचंड राग येतो. म्हणजे माझं आज नाही, कदाचित देवळा तालुका किंवा खामखेडा किंवा इथं जमलेल्या माणसांना समजणार नाही, पण दोन हजार नऊ पासून मी त्यांच्या संपर्कात आहे. म्हणजे आम्ही जे घडलोय, शरद पवार साहेब असतील, बच्चू कडू साहेब असतील, राजू शेट्टी साहेब, ठीक आहे, विचारधारा, मतप्रवाह सगळ्या गोष्टी बाजूला असतील, पण या माणसांनी आम्हाला शिकवलंय की आपल्याला शेतकऱ्यांकरता बोलायचंय, आपण शेतकऱ्यांकरता उभं राहायचंय आणि त्यामुळं आम्ही या सगळ्या प्रवाहामध्ये आहोत. मी सांगत होतो की मला त्यांचा राग सुद्धा येतो. अहो मला एक सांगा, आम्ही निवडून दिलेले सुद्धा इथं आले नाहीत हो. जिल्ह्यात दोन चार मंत्री आहेत, एखादा मंत्री तुमच्या गावापर्यंत आला, काय गरज आहे या माणसाला? स्वतःचा मतदारसंघ, स्वतःची माणसं, घरदार, कुटुंब हे सगळं तिकडं सोडायचं आणि इथून इथंपर्यंत या माणसांची दुःख जाणून घ्यायला इथंपर्यंत यायचं. अहो एवढाच वेळ त्यांनी तिकडं दिला असताना तर अख्खा जिल्हा ताब्यात ठेवला असताना, ठेवला असता की ताब्यामध्ये? ही सगळी चुक. पण म्हणून सांगतो गणेश भाऊ, दुआ करो की सलामत रहे इनकी हिम्मत, दुआ करो कि सलामत रहे इनकी हिम्मत, क्योंकि बच्चू कडू नाम का एक चिराग कई आंधियों पे भारी है. ही माणसं जपावी लागतील, ही माणसं उभी करावी लागतील. भाऊ, नांदेड जिल्ह्यामध्ये, आत्ता नांदेडमधून आम्ही आलो, नांदेड जिल्ह्यामध्ये मिनकी नावाचं गाव आहे. मिनकीमध्ये बिलोली नावात, बिलोली तालुक्यामधलं, या मिनकी बिलोलीमध्ये एक शेतकऱ्याचं पोरगं बापाला सांगतंय की बा अण्णा शर्ट घ्यायला तीनशे रुपये दे. बाप म्हटला बाळा खिशामध्ये पैसे नाही येत, पुढच्या आठ दिवसामध्ये देतो. पोरगा म्हटला बाबा शर्ट घ्यायला पैसे नाही दिले, मी शाळेत जात नसतो. बापानं फार थोबाडीत मारली, पोरग शाळेत जायला निघालं. बापाला वाटलं पोरग शाळेत गेलंय, पोरग शाळेत गेलंच नाही, पोरग शेतामध्ये गेलंय. शेतामध्ये गाय बांधली होती, गाय सोडली, गायीच्या गळ्यामधला दोर काढला, तो दोर त्या पलीकडे विहिरीच्या बाजूला निंबाचं झाड आहे, त्या झाडाच्या फांदीला बांधून नववीतल्या पोरानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. बाप शेतामधून घरी आला सायंकाळी, त्यानं विचारलं, आपला ओम्या कुठं आहे? पोरगा सापडत नाहीये, पोरगा सापडत नाही. आणि मग कोणतरी म्हटलं शेताकडे गेलाय. बाप धावत शेताकडे गेला, जाऊन बघितलं तर शेतामध्ये बघितलं गाय मोकळी फिरतीये, रानात पोरग नाहीये. बाप आवाज देतोय, ओम्या कुठं आहेस, ओम्या कुठं आहेस बाळा, सापडत नाही. आणि मग बऱ्याच वेळा शोधलं तेव्हा सापडलं, विहिरीच्या बाजूला झाडावर चढून त्या पोरानं गळफास घेऊन आत्महत्या केलेली. बाप धावत धावत झाडावर गेला, त्या पोराचं प्रेत सोडलं, गळ्यामधला दोर काढला, पटापटा मुके घेतले आणि पुढच्या पाच मिनिटामध्ये तोच दोर उचलून त्या बापानं त्याच झाडाच्या फांदीला बांधला आणि पुढच्या पाच मिनिटामध्ये बापानंही गळफास घेऊन आत्महत्या केली. काली वेळ, काली वेळ. काही बुद्धिजीवी म्हटले, बाबा दादा काय की म्हटले पोराचं चुकलं, आत्महत्या करायला नको होती, मिळाला असता शर्ट. मी म्हणतो खरं आहे, पोराचं चुकलं, आत्महत्या करायला नको होती, शर्ट मिळाला असता. मी विचार करतो की या देशामध्ये कोणी असा आहे का जो तिसरा अँगल विचार करणार आहे की या देशातल्या शेतकऱ्याला आपल्या पोराला एखादा शर्ट घेता येत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर यांचा वाटा कुठं आहे हा प्रश्न विचारायचा कोणी, यावर बोलायचं कोणी? आणि यावर बोलायकरता बच्चू भाऊ गावात आलेत. मी खामखेड्याच्या मातीतल्या सगळ्यांचं मनपूर्वक, विश्वासदादा असतील किंवा इतर सगळं टीम असतील, यांचा गौरव करतो. आणि मी या ठिकाणी सांगतो गणेशदादा निंबाळकरांना, गणेशदादा, गणेश शेवाळे असतील किंवा ही जी टीम असेल यांना आपल्याला जपावं लागेल. ही सामान्य कुटुंबातली पोरं आहेत, ही पोरं तुमच्या पाठीशी आज नाहीत, तुमच्या निवडणुकीच्या विधानसभेच्या आधीपासून ही पोरं तुमच्यासोबत ताकदीने उभे आहेत. प्रस्थापित वर्गाच्या विरोधात ही मुलं आजही उभी आहेत. म्हणजे ही गाडी सोडून त्या गाडीत बसणारी ही पोरं नाहीत, ही पोरं जी आहेत ही शेतकऱ्याची प्रामाणिक पोरं आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो, गणेश निंबाळकर असतील, कृष्णा जाधव असतील, गणेश शेवाळे असतील, यशवंत गोसावी असेल, आम्ही सामान्याची पोरं आहेत, आम्ही शून्याची पोरं आहेत. आम्ही काल शून्य होतो, उद्याही शून्य झालो, आम्हाला फरक पडत नाही. खांद्यावर पावडं घेऊन बारे धरायला, शेतात जायला आम्हाला लाज वाटणार नाही. पण जर आमच्या वाट्याला आलात तर तुमच्या बाऱ्याला माती सुद्धा ठेवणार नाही. हे खऱ्या अर्थानं या खामखेड्यामधून तुम्हाला सांगतो, कारण जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता, जिगर वालों का डर से कोई वास्ता नहीं होता. अरे हम कदम वहां भी रखेंगे जहां रास्ता नहीं होता. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या खामखेडा नगरीमध्ये आदरणीय बच्चूभाऊ कडू, आदरणीय गणेशजी निंबाळकर ही सगळी मान्यवर आली तर त्यांचा पुन्हा एकदा या तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून आपल्या टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
धन्यवाद सरजी. खरं तर सर, ह्या तुमच्या शैलीने या ठिकाणी शेतकऱ्यांना धार येईल. या धारेवरती सरकारला आम्ही धारेवर धरल्याशिवाय.